पावसाळी पर्यटनाचा आनंद घेणाऱ्यांसाठी आता दिलासादायक बातमी आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळानं म्हणजेच एस टीनं आगाऊ तिकीट आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना बस भाड्यामध्ये पंधरा टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतलाय. ही सवलत एक जुलैपासून लागू झाली आहे आणि ह्या निर्णयामुळे पर्यटनासाठी एस टीनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांना प्रवास अधिक जास्त परवडणारा होणार आहे. विशेषतः पावसाळ्यातल्या निसर्ग सौंदर्य अनुभवण्यासाठी बाहेर पडणाऱ्या प्रवाशांना ह्याचा फायदा नक्कीच होणार आहे. महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बस गाड्यांवरती ही सवलत लागू करण्यात आली आहे आणि ह्या संदर्भात माहिती देताना महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ CHANDRAPUR विभागाच्या विभाग नियंत्रण सुतावणे यांनी सांगितले की प्रवाशांची संख्या वाढवणं हा मुख्य उद्देश आहे आणि ही योजना महामंडळाच्या उत्पन्न वाढीला सुद्धा हातभार लावेल.
अं, या योजनेविषयी जर बोलायचं झालं तर प्रवाशाने जर आगाऊ आरक्षण केले तर त्या आगाऊ आरक्षणाच्या पूर्ण तिकीटधारी प्रवाशांना प्रवास भाड्यामध्ये पंधरा टक्के सूट आपल्याला मिळणार आहे. ही योजना महामंडळामध्ये तीस जून ते एक जुलैच्या मध्यरात्रीपासून लागू झालेली आहे. रिझर्वेशनला ज्या अ, फेऱ्या आपल्या ओपन आहेत, अ, लांब पल्ल्याच्या आणि मध्यम लांब पल्ल्यांच्या फेऱ्यांना अ, ही योजना लागू राहणार आहे. यामध्ये अ, जर प्रवाशाने आपलं आगाऊ आरक्षण केलं आणि त्यामध्ये त्याला पूर्ण तिकीटधारी प्रवाशांसाठीच ही योजना आहे, त्याला त्याच्या प्रवास भाड्यामध्ये पंधरा टक्के सूट राहणार आहे आणि सर्व प्रकारच्या बसेसमध्ये ही योजना लागू राहणार आहे. याच्यामध्ये अ, महत्त्वाचे म्हणजे एकशे एक्कावन्न किलोमीटरच्या अ, पेक्षा जास्त प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी अ, प्रवाशांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. याचा मुख्य उद्देश म्हणजे अ, कमी गर्दीचा हंगाम जेव्हा राहतो त्या हंगामामध्ये आपली प्रवाशी अ, आपल्याला जुळल्या गेले पाहिजे आणि प्रवाशी संख्येमध्ये जास्तीत जास्त वाढ होण्याच्या उद्देशाने ही योजना अ, महामंडळामध्ये लागू करण्यात आलेली आहे. जेवढ्या जास्तीत जास्त प्रमाणात प्रवासी आपल्या एस टीशी जोडले जातील तेवढ्याच प्रमाणात रापो सेवेची गुणवत्ता ही सुद्धा सुधारण्यासाठी सतारा सकारात्मक प्रयत्न या योजनेमार्फत अ, करण्यात येत आहेत. अ, तरी माझं सर्व प्रवाशांना ही विनंती राहणार आहे की या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेऊन पंधरा टक्के प्रवास भाड्यामध्ये सूट घ्यावी आणि अ, नुसतं अ, म्हणजे साधं महिला सन्मान आणि ह्या सगळ्या योजनाच न घेता आपण पूर्ण तिकीटधारी प्रवाशांसाठी प्रवाशांनी पण या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेऊन रापो बसनेच सुरक्षित असा प्रवास करावा. धन्यवाद.